गुड मॉर्निंग मित्रांनो. प्लॉटचा आज 37वा दिवस आहे आणि या ठिकाणी मी स्प्रे घेतो ॲक्रेसिओसाठी, ॲक्रेसिओचा आणि भुरीसाठी. आणि जनरली माझ्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ज्यावेळेस पण मी सिस्टमॅटिकचा स्प्रे घेतो कुठलाही, त्यावेळेस पाण्याचा pH हा मी 6.5 ते 7च्या दरम्यान ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि जनरली त्यासाठी मी फॉस्फरिक ॲसिड वापरतो, जे की मला 10 ते 15 ml लागतं 200 लिटरसाठी. सो तेवढ्या फॉस्फरिक ॲसिडचा काही पानं कडक होण्यासाठी, घडं कडक होण्यासाठी काही लॉस तर होत नाही, पण माझ्या पाण्याचा pH व्यवस्थित असल्यामुळं अशा प्रकारचे सिस्टमॅटिक औषधं व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये काम करू शकतात. मी फार जास्त टेक्निकल गोष्टींमध्ये त्या जात नाही की बाबा ते किती pHवर स्प्रे केलं पाहिजे किंवा ते स्प्रे सोल्युशन नंतर किती pH होतं वगैरे. पण ॲटलिस्ट एक जनरल नियम आहे, थंब रूल आहे केमिस्ट्रीचा की बाबा तुम्ही व्यवस्थित pHच्या पाण्यामध्ये सिस्टमॅटिक औषध घ्यायला पाहिजे आणि फार जास्त मिक्सिंग त्याच्यामध्ये करायला नाही पाहिजे. त्याच्यामुळं मी जे इम्पॉर्टंट मॉलिक्युल आहेत आपले ते मी मोस्टली प्लेन घेण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी मित्रांनो. आणि एखादं कॉम्बिनेशन याच्यामध्ये करण्याची गरज पडली तर मी याच्यामध्ये आज CPPU टाकतो आहे थोडंसं शूट ग्रोथ मिळण्यासाठी, कारण की हा प्लॉट आता लवकरच 4 ते 5 दिवसामध्ये दोडा कंडिशनला येईल आणि ज्या काही शूट आता थांबलेल्या आहेत त्या CPPUच्या आधारामुळे व्यवस्थितरित्या त्याला लिफ्ट मिळतो, म्हणून एक अर्धा mlनं मी CPPU याच्यामध्ये घेतो आहे मित्रांनो. सो या प्रकारची सिच्युएशन आहे. आता याच्यामध्ये थोडेसे आमचे थ्रिप्ससाठीचे स्प्रे जातील. याच्यानंतर उद्या किंवा परवाच्या दिवशी याच्यामध्ये पानदेठचा रिपोर्ट येईल आणि त्याच्यानुसार आम्ही फर्टिगेशनचं एक शेड्यूल बनवू आणि फर्टिगेशन त्याच्यामध्ये स्टार्ट करू. आणि स्प्रेइंगमध्ये आता आमच्या याच्यामध्ये 5-5 ppmचे दोन स्प्रे गेलेले आहेत आणि 2.5-2.5 ppmचे दोन स्प्रे GAचे याच्यामध्ये गेलेले आहे. बंच स्ट्रेचिंग याच्यामध्ये आम्हाला ठीकठाक ओके मिळालेली आहे आणि आता त्याच्यामध्ये बंच स्ट्रेचिंगमध्ये फार जास्त काही काम करण्याची गरज आहे असं वाटत नाही, तरी एखादा 2.5 किंवा 5 ppmचा कंडिशन पाहून आम्ही स्प्रे टाकून देऊ या ठिकाणी. सो ही बंच स्ट्रेचिंग मला ठीक वाटते आणि जशी जशी शूट ग्रोथ होईल हा बंच आणखी स्ट्रेच होईल माझ्या अंदाजे. नाही झाला तरी आम्ही एखादा 5 ppm या ठिकाणी टाकून देऊ. आता इथं कॅनोपीमध्ये व्यवस्थित जागा झाल्यामुळे मित्रांनो कव्हरेज आम्हाला व्यवस्थित येत आहे आणि उद्यापासून आम्ही याच्यामध्ये कॅनोपी टाईंगचं काम चालू करून देऊ, उद्यापासून किंवा आजपासूनच, कारण की आमचं जवळपास शूटचं काम या ठिकाणी झालेलं आहे. किंवा बंचची पोझिशन अशी आहे सध्या आणि एका दुका झाड जर याच्यामध्ये सोडलं लाईनला तर व्यवस्थितरित्या या ठिकाणी पूर्णपणे व्यवस्थित फ्रुटफुलनेस आहे. जे झाडांमध्ये प्रॉब्लेम आहे तिथं थोडंसं फ्रुटफुलनेसची अडचण आहे, तिथं थोडीशी शूट ग्रोथला पण अडचण आहे अशा काही झाडांमध्ये. बाकी जिथं ग्रोथ व्यवस्थित आहे तिथं बंचची स्ट्रेचिंग पण व्यवस्थित आहे आणि माझ्या मते हे इनफ आहे माझ्यासाठी. सो कॅनोपी टाय केल्यानंतर ज्यावेळेस पण आमचं हे काम होऊन जाईल त्याच्यानंतर आम्हाला GH coverage याच्यामध्ये फ्लावरिंगमध्ये गळीसाठी असू द्या किंवा मग नंतर सायझिंगसाठी असू द्या, परफेक्ट येईल. सो आत्ता आमचं इम्पॉर्टंट कामगती या स्प्रेइंगच्या नंतर व्यवस्थितरित्या कॅनोपीला टाय करणं ही जवळपास चालू होऊन जाते मित्रांनो. सो मी या ठिकाणी प्लॉटचे अपडेट देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट नक्की करा, जेणेकरून मला कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायचा किंवा जे काही मी बोलतो आहे सांगतो आहे ते व्यवस्थित आहे हे थोडंसं कळून येईल. बाकी दुसरा कुठलाही पर्पज नाही. Thank you मित्रांनो.